श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आजच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. असा एक दिवा आपल्या मुलांसाठी आपल्याला लावायचा आहे, जो की आपण लावला की आपल्या मनातील ज्या इच्छा आहे मुलांप्रती त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तर आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारक योग हा मंगळवारच्या दिवशी चतुर्थी आल्यावरती बनत असतो आणि त्याच्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपण या दिवशी सर्वजण अंगारकीचं व्रत हे करत असतो. गणपती बाप्पांची सेवा करणं, पूजा करणं याला आजच्या दिवशी विशेष महत्त्व असतं. आजच्या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा, त्याच्यानंतर त्यांना आवडती फुलं म्हणजे जास्वंदीचं किंवा मग लाल फुलं अर्पण करायची. त्याचबरोबर तांदूळ म्हणा, हिरवे मूग म्हणा या गोष्टी अर्पण करायच्या, मोदकांचा नैवेद्य दाखवायचा, गंध फूल वाहायचं, त्याचबरोबर गणपती मंदिरामध्ये जायचं, दुर्वा, हार या गोष्टी ज्या आहेत त्या आपण वाहायच्या. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आजच्या दिवशी करायच्या असतात. तर आजच्या दिवशी आपल्याला अजून संध्याकाळी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. आपल्याला जर आपल्या मुलांच्या मनातील किंवा आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटत असेल तर आपण हे धन्यांचे उपाय नक्की करून बघा. आजच्या दिवशी काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गोल फु म्हणजे फुलवात जी असते ती घ्यायची आहे. दिव्यामध्ये तूप घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला अकरा धने जे आहेत, आपल्याला माहीत आहे आपल्या मसाल्यांमध्ये धने पावडर येते, तर ते जे धने आहेत पूर्ण असे अखंडित असे कुठेही खंडित न झालेले न तुटलेले असे चांगले धने अकरा धने तुम्ही संध्याकाळी जो दिवा लावणार आहात फुलवातीचा, त्या दिव्यामध्ये अकरा दाणे धन्याचे टाकायचे आहे आणि असा दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. याच्यामुळे आपल्या मनातील म्हणजे मुलांच्या करिअर संबंधी, नोकरी संबंधी, अभ्यासासंबंधी त्रास देत असतील तर ते वेड्यासारखं काही करत असतील, वेगळ्या नादाला गेलेले असतील तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही गणपती बाप्पांना या दिव्यासमोर सांगायच्या आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपली इच्छा पूर्ण व्हावी. आणि त्याचबरोबर हे करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळा एकवीस वेळा जप केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. दुसरा एक उपाय करू शकता तर तो म्हणजे आपण तुळशीसमोर रोज संध्याकाळी दिवा लावतो. तुळशीसमोर दिवा लावत असताना तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. लांब वात घ्यायची आहे, तेलाचा दिवा, कोणतंही तेल चालेल आणि तूप असलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अकरा धने टाकायचे आहे आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या माता लक्ष्मीला सांगायच्या आहे. कारण भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा वास जो आहे तो तुळशी मातेमध्ये असतो. तर आजच्या दिवशी आपण अशा पद्धतीचा उपाय जरी केला तरीसुद्धा आपल्याला खूप चांगलं फळ जे आहे ते प्राप्त होतं. माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे, आपल्या ज्या काही इच्छा आहे मुलांप्रती किंवा इतरही कुठल्या इच्छा असतील, लक्ष्मी प्राप्ती व्हावी, तर या सर्व इच्छा तुम्ही हे अकरा धने जे आहे ते टाकून आपण या इच्छा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला सांगायच्या आहे. आणि तिथेच बसून किंवा उभं राहून आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जितका शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती सुद्धा आपल्याला आजच्या दिवशी दिवा लावायचा आहे. आणि बघा अजून एक उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये धने हे असतात. आपली कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी काय करा, आसन घ्या, आसनावरती बसा आणि एक मूठभर उजव्या हाताच्या मूठ भरून आपल्याला धने जे आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहे. आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत हे धने जे आहे ते हातामध्ये मुठीमध्ये ठेवायचे आहे. आणि हा जो मंत्र आहे ओम गण गणपते नमः हा एकशे आठ वेळा म्हणायचा आणि गणपती बाप्पांच्या चरणी म्हणजे एखाद्या वाटीमध्ये हे जे धने आहे ते आपण सर्वच्या सर्व अर्पण करून द्यायचे. दुसऱ्या दिवशी आपण जे काही धने आहेत म्हणजे तुम्ही दिव्यामध्ये जे के घातलेले असतील किंवा हे जे धने असतील ते तुम्ही आता दिव्यामधले धने जे आहेत ते तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली विसर्जित केले तरीसुद्धा चालतील. आणि गणपती बाप्पांसमोर जे धने ठेवलेले आहेत तर हे धने शेतामध्ये म्हणा किंवा मग गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये म्हणा किंवा आपल्या कुंडीमध्ये म्हणा, अशा पद्धतीने हे धने जे आहे ते आपल्याला लावून द्यायचे आहेत. आणि ह्या धन्यांचं बघा, धने आपण जिथे पण फेकतो जिथे पण टाकतो तर तिथे लगेच कोथिंबीर तयार होते आणि हीच आपण आपल्या जेवणामध्ये सुद्धा वापरू शकतो. तर खूप चांगल्या अशा या गोष्टी आहेत, असे उपाय आहेत की जे आपण जर केले तर नक्कीच आपल्याला यशप्राप्ती, फलप्राप्ती मिळत असते. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस नक्की येतील हीच मी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.